सर्जा राजासाठी सजले आडगाव येथील महालक्ष्मी हार्डवेअर. भारतीय संस्कृतीनुसार श्रावणात सण उत्सवाची उधळण होत असते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यांच्यासह पोळा हा सण ग्रामीण भागात साजरा केला जातो. पोळ्यानिमित्त आडगाव पंचक्रोशीतील महालक्ष्मी हार्डवेअर दुकानात मोठ्या प्रमाणावर विविध वस्तू विक्रीसाठी आल्या आहेत. त्यामध्ये बैलांसाठी निरनिराळे गोंडे, घुंगरू, झालर, दोरी, नाथे, कवडी, मोरक्या, कासरे, सिंगोंडे, चंगाडे या वस्तू दाखल झाल्या. तर शेतकऱ्यांची हे सामान खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. घुंगरूंच्या माळांनी दुकान सजली आहे. शेतकरी बांधवांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. दहा ते बारा दिवसानंतर पोळा सण आला असून आडगाव येथील महालक्ष्मी हार्डवेअर दुकानात देखील बैलपोळा व बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या नवनवीन गोष्टी विक्रीला आल्या आहेत. तर चला मग येताना आपल्या सर्जा राजाच्या खरेदीसाठी नाशिक तेज डिजिटलच्या टीमने महालक्ष्मी हार्डवेअर दुकानातील ग्राहकांशी साधलेला हा खास संवाद.
आडगाव येथील महालक्ष्मी ट्रेडर्समधील अ, संदीप लबडे यांनी पोळ्याच्या सणानिमित्त, बैलपोळ्याच्या सणानिमित्त साहित्याची चांगल्या प्रकारे व्हरायट्या ठेवलेल्या आहेत.
आपण अं, पोळ्याच्या दिवशी बैलांना न्हाऊ घालतो, धुतो, सजावट करतो, गुळ खाऊ घालतो, चणा खाऊ घालतो, पुरणपोळी खाऊ घालतो. वर्षभर जर त्यांना चांगलं खाऊ घालायचं म्हटलं तर मार्केटमध्ये उपलब्ध नसतं. हे सगळं सामान वर्षातनं एकदा पोळ्याच्या काळामध्ये मिळतं. अं, पण याच्याकडे वर्षभर अशा वस्तू उपलब्ध असतात. उडीद चुनी तुम्हाला शहरातल्या चांगल्या चांगल्या दुकानामध्ये मिळत नाही, त्यांना वर्षभर उडदाची चुनी मिळते. किंवा ते तुमचं काय होतं आयटम टांगेच्या वेळेला मिळतो, बुलेट राजा का, तो बुलेट राजा तो वर्षभर मिळतो. म्हणजे ह्या वस्तू झाल्या किंवा इतर वस्तू झाल्या, ह्या फक्त वर्षातनं काही काळ मिळतात इतर ठिकाणी, त्यांच्याकडे वर्षभर असतात. आणि अं, चांगलं खाऊ घालायची ना माणसाला काही जनावराला काय सवय लावावी लागते, म्हणजे सवय लावतात चांगलं खाऊ घालायची, ही गोष्ट मला यांची आवडते.
आडगाव येथे महालक्ष्मी हार्डवेअर येथे बैलपोळ्यानिमित्त खूप सुंदर उत्कृष्ट बैल सजावटीसाठी सामान उपलब्ध झालेले आहे. मी व मी व माझे काका इथे सामान घ्यायला आलो आहे. तुम्ही पण लवकरात लवकर महालक्ष्मी हार्डवेअर येथे भेट द्यावी.
अ, नमस्कार मित्रांनो, जसं आपण अ, शहरामध्ये गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव जेवढ्या जल्लोषात साजरा करतो तेवढ्याच जल्लोषात आज आपल्या अ, गावामध्ये म्हणजे आडगावमध्ये अ, बैलपोळा साजरा केला जातो. आणि जसं गणेशोत्सवासाठी अ, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशनचे जसे जसे आयटम्स असतात, जसे नवरात्रोत्सवासाठी जसे डेकोरेशनच्या खूप वस्तू असतात, तशाच आज आपल्या शेतकरी राजाचा जो मित्र आहे बैल, ज्याच्यावरती सगळ्या शेतकऱ्याचं आज अ, अवलंबून आहे, सगळं आयुष्य अवलंबून आहे, तर अ, त्याच्यासाठी, त्या बैलासाठी त्याची सजावट नक्कीच केली पाहिजे असं सगळ्या शेतकऱ्यांना वाटतं. त्यामुळे आजकाल जे जसं जसं नवीन मार्केट जसं चेंज होत आहे त्याप्रमाणे त्या बैलाच्या सजावटीसाठी वेगवेगळ्या वस्तू सुद्धा चेंज होत आहेत. जसं आपण बघू शकतो, हे बघा, हे किती छान आयटम आलेत मार्केटमध्ये आणि ते आपल्या आडगाव येथील महालक्ष्मी हार्डवेअर येथे उप- उपलब्ध आहेत. त्यामुळे मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की त्यांनी एकदा महालक्ष्मी हार्डवेअरला भेट द्यावी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी या वर- या व्यवसायामध्ये कमीत कमी दहा अकरा वर्षापासून आहे. शेतकरी बांधवांच्या सेवेमध्ये आपण अ, बऱ्यापैकी शेतीला लागणाऱ्या उपयोगी वस्तूंचा आपण अ, लोकांना सेवा देतो. त्याच्यामध्ये भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण बैलपोळा सणानिमित्त जे लागणारे बैलांना सजाव सजावटीकरता जे जे साहित्य लागतं, उत्कृष्ट प्रतीचं, चांगल्या प्रतीचं, हाताने बनवलेलं अशा प्रकारच्या वस्तू आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे बऱ्यापैकी अ, बैलांना लागणाऱ्या आणि चांगला दिसण्याकरता, पशुधनाला सजवण्याकरता जे शेतकऱ्यांच्या आवडीचे जे विषय असतात, कलर असो, त्याला दोर असो किंवा माथोटी वगैरे, जे ज्याने बैल असा सुंदर दिसेल त्या सगळ्या वस्तू आपल्याकडं अ, ठेवलेल्या आहे. एक अ, सुरुवातीचा विषय म्हणजे हा कलर आहे, अ, शिंगाला लावण्याचा, अंगाला लावण्याचा, असे बऱ्यापैकी चांगले चांगले करा ब्रँडेड वस्तू आपण ठेवतो. आपल्याकडे एशियन कंपनीचे कलर पण आहे की जेणेकरून जनावराला कुठला त्रास होऊ नये अशा प्रकारच्या पण आपल्या वस्तू ठेवतो. त्याच्यानंतर अ, शिंगाला लागणाऱ्या नी कॅप असतात की जेणेकरून बैलाला अ, गाडा मालक ज्या बैलाला चालवतात त्यावेळेस अ, लागतं त्यांच्या शिंगाला, त्यावेळेस याचा स- अ, संरक्षण करतं त्याच्यापासून, त्याकरता हे पण आहे. पायातले चाळ वगैरे असतात जनावराचे, अ, छंब्या आहे आपल्याकडे भरपूर प्रकार छंब्या पण येतात अंगाला शिंगात घालण्याच्या. तर त्यानंतर मोर पिसारे असतात आपल्याकडे, त्याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत आपल्याला, जसं अ, इथं लावलेले आहेत आपण शोपीस म्हणून, तर त्याच्यामध्ये एक एक गोंडा, दोन गोंडा, तीन गोंडा अशा प्रकारच्या अ, छंब्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या हे सगळ्या व्यवस्था वस्तू आपल्याकडं होलसेल दरात, माफक दरात आपण देण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांना, कारण दरवर्षी काही अडचणी असतात, त्यामुळे लोक कानकूच करतात सजावटीच्या वस्तूंना, तर आपण खूप व्यवस्थित आणि माफक दरात देण्याचा प्रयत्न करतो त्यांना. त्यानंतर आपल्याकडं फॅन्सी असे हार वगैरे लावलेले आहेत आपण दे देण्याचा प्रयत्न करतो. अ, लोकांची मागणी ज्याप्रमाणे आपण तो ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर अ, गुलाल गुलाल असतो, हे चांगल्या प्रतीचा गुलाल लोकांच्या आवडीचा विषय असतो, गुलाल हा पण आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो. अ, अंगावर सजावटी करता कमरी आहे, कपिला कंपनीची कमरी आहे, ही हिने जनावर खूप चांगलं छान दिसतं, ती पण वस्तू आपण ठेवतो.
याच्यामध्ये भरपूर प्रकार आहे, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर आहे. तर अशा प्रकारच्या भरपूर प्रकारच्या विविध प्रकारच्या वस्तू आमच्याकडे कपिला कंपनीच्या, नंदी कंपनीच्या, भरपूर कंपन्यांच्या अशा ब्रँडेड वस्तू आहेत. तर जेणेकरून शेतकऱ्यांना एक विनंती आहे का होलसेल आणि माफक दरात आणि विविध प्रकारच्या वस्तू तुम्हाला अ, मिळतील इथे आणि अ, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आमच्या दुकानाला एकदा भेट द्यावी. आडगावला आमचं महालक्ष्मी हार्डवेअर आणि पशुखाद्य हे दुकान आहे, या दुकानाला भेट द्यावी. आणि आमच्याकडे पशुखाद्यामध्ये अ, टांगा मालकांना लागणाऱ्या अ, उडीद डाळ, उडीद भरडा, शेंगदाणा ढेप, मठ, हरभरा अशा प्रकारचे सगळे पशुखाद्य पण अवेलेबल आहे. सगळ्यांनी अ, खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा ही नम्र विनंती. नमस्कार.